लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे. राज्यातली Mahayuti असो की महाविकास आघाडी, पूर्ण जागा वाटप अजूनही झालेलं नाहीये. या दोन्ही युती आणि आघाडीमध्ये धुसफूस सुरूच आहे. महायुतीतल्या भाजपनं आपल्या कोट्यातल्या पहिल्या 20 जागा जाहीर केल्या. उरलेल्या 28 जागा लवकरच जाहीर करणार असं त्यावेळी सांगण्यात आलं. पण आता त्या जागा जाहीर झालेल्या नाहीयेत अजून देखील. महाविकास आघाडीचा तर फॉर्म्युलाच ठरत नाहीये. काँग्रेसनं आपले पहिले 7 उमेदवार जाहीर केलेले आहेत. आता उरलेल्या 41 जागा कधी जाहीर करणार हे अजून स्पष्ट होत नाहीये. त्यामुळे युती आणि आघाडी दोन्हींमध्ये रुसवे फुगे, वाद प्रतिवाद किंवा तणाव दिसून येतोय. काय वाद आहेत, कोणत्या जागा आहेत ज्याच्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे, या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. महाविकास आघाडी आणि Mahayuti यातल्या जागा वाटपात सध्या तरी महायुतीनं आघाडी घेतलेली आहे. राज्यातले 20 उमेदवार जाहीर केलेले आहेत. महाविकास मधल्या काँग्रेसनं आतापर्यंत फक्त 7 उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. आता इतर नावं अंतिम कधी होतील असा प्रश्न आहे. जर राज्यातच एकमत होत नसेल तर दिल्लीत तरी काय निर्णय होणार अशी सध्याची अवस्था आहे. या दोन्ही ठिकाणी खरं तर घटक पक्षांना सामावून घेणं मोठं आव्हान आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आताच्या लोकसभेसाठीची गणितं बदललेली आहेत. महाविकास आणि Mahayuti या दोन्ही ठिकाणी कुठल्या जागांवरून घोडं अडलेलं आहे जरा नजर टाकूयात. महायुतीमध्ये सगळं सुरळीत सुरू आहे. जागा वाटपही लवकरच जाहीर होणार असं नेते सांगत तर आहेतच, पण काही ठिकाणी तिरंगी लढत होणार की काय असं दिसतंय. कारण नाराजांची समजूत काढणं हे एक मोठं आव्हान असणार आहे. बारामतीचीच लढत बघा. माजी राज्यमंत्री विजय शिवतारे जे शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत, त्यांना बारामतीतून लढायचं आहे. या ठिकाणी महाविकासतर्फे सुप्रिया सुळे तर महायुतीतर्फे सुनेत्रा पवार आहेत. विशेष म्हणजे भाजपतर्फे हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा सुनेत्रा पवारांना विरोध केलेला आहे. त्यामुळे अजित पवारांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर बैठक झाली, पण त्यानंतरही भाजपचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना त्यांनी विरोध सुरूच ठेवलेला आहे. माढ्यामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्याला रामराजे नाईक निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते पाटील जे भाजपात आहेत यांचा वाद आहे.
सोलापूरचा उमेदवार ठरवण्यात स्थानिक नेत्यांमध्ये एकमत नाहीये, हेच यातून दिसून येते. साताऱ्यात स्थिती थोडी वेगळी आहे. उदयनराजे भोसले यांना उमेदवारी देण्याच्या मुद्द्यावरून मतदारसंघातल्याच काही भाजप नेत्यांचा विरोध आहे. उदयनराजे या सर्व पार्श्वभूमीवर दिल्लीत अमित शहांना भेटायला गेले. त्यांना खरं तर निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, पण भाजपचं इथलं अजून काही ठरलेलं नाहीये, त्यामुळं त्यांचा देखील निर्णय अजून प्रलंबित आहे. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांचा वाद बघा काय आहे तो. महायुतीकडून नवनीत राणा लढण्यासाठी इच्छुक आहेत, पण त्यांना उमेदवारी देण्यावरून जवळपास सर्वच भाजप नेत्यांनी विरोध केलेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे आनंद अडसूळ यांनीही नवनीत राणांविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आता आणखी एक महत्वाची जागा ती म्हणजे नाशिकची. या जागेवर शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अशा तिघांचाही दावा आहे. श्रीकांत शिंदे यांनी नाशिकची जागा आपल्यालाच मिळणार असल्याचा दावा केला होता. त्यावरून मोठा वादही मध्यंतरी झाला होता. कोल्हापूर, रामटेक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे असे मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी शिवसेना आणि भाजप या दोघांमध्ये रस्सीखेच आहे. नारायण राणेंना उमेदवारी देण्यावरून देखील इथं एकमत होत नाहीये. शिवाय शिवसेनेचा देखील इथं दावा आहेच. भाजप आणि राष्ट्रवादी अशा दोघांचा दावा असणारे मतदारसंघ कुठले आहेत बघा. एक आहे सातारा, गडचिरोली आणि धाराशिव. यवतमाळ वाशिममध्ये शिवसेनेच्या भावना गवळी यांना भाजपचा विरोध आहे. स्थानिक भाजप नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत जोर लावल्याच्या देखील बातम्या समोर येत आहेत. Mahayuti चे मतदारसंघ तर आपण बघितले, आता महाविकास आघाडीचे मतदारसंघ बघूयात, जिथं अजूनही एकमत होत नाहीये. चंद्रपूरची उमेदवारी हा एक डोकेदुखीचा विषय बनलेला आहे महाविकास आघाडीसाठी. विजय वडेट्टीवार की प्रतिभा धानोरकर असा तो पेच आहे. दक्षिण मध्य मुंबईत शिवसेनेचे राहुल शेवाळे उमेदवार असतील तर त्यांना जर शह द्यायचा असेल तर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड यांना रिंगणात उतरावा असा काँग्रेसचा आग्रह आहे. अंतर्गत काँग्रेसचे नेते तशी मागणी करतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तिथं अनिल देसाईंच्या नावावरती अडून आहेत असं एकूण सध्या चित्र दिसतंय. आता कोणते मतदारसंघ कोणाला हवेत बघा. काँग्रेस शिवसेनेला कुठला हवाय तर रामटेक, दक्षिण मध्य मुंबई, सांगली. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीला कुठल्या मतदारसंघ हवाय बघा, भिवंडी. त्यानंतर काँग्रेस शिवसेनेला कुठला हवाय तर जालना. आणि याबरोबरच मुंबईत काँग्रेसला किमान 2 जागा हव्या आहेत आणि त्यासाठी ते अडून आहेत. या ठिकाणी शिवसेनेचा प्रभाव अधिक आहे हे देखील आपल्याला माहिती आहे. आणि या सर्व वादाच्या ज्या जागा आहेत त्यात भर पडलेली आहे ती वंचितची. वंचितच्या जागांचा निकाल तर लावायचा अजून बाकी आहे. महाविकास आघाडी मुळातच PrakashAmbedkar आणि त्यांच्या मागण्यांबाबत उदासीन आहे. 4 जागांची ऑफर प्रकाश आंबेडकरांनी स्वीकारलेली नाही अजून. हा तर एक मुद्दा झाला. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आंबेडकरांच्या मागण्या देखील सातत्यानं बदलत आहेत. कधी ते काँग्रेसचं कौतुक करतात, कधी काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा देतात, कधी ठाकरे पवारांवर विश्वास नसल्याचं म्हणतात. महाविकासनं दिलेल्या 4 जागा ज्या आहेत त्या अजूनही प्रकाश आंबेडकरांनी स्वीकारलेल्या नाहीयेत. तर महाविकास आघाडी वंचित शिवाय आपल्या जागा जाहीर करेल की काय, अशी शक्यता देखील यामुळे निर्माण झालेली आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.